शेतकरी मित्रांनो, आता पेरणीला सुरुवात होत आहे आणि त्यामध्येच भात शेतीसाठी लागणाऱ्या चिखलणीसाठी आपल्या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी सर्वोत्तम power weeder आणलेला आहे, ज्याच्या मदतीने आपण करू शकतो भात शेतीसाठी लागणारी चिखलणी, त्यासोबतच पेरणी, नांगरणी, वखरणी यांसारखी सर्व कामे. या पॉवर वीडरच्या मदतीने आपण करू शकतो बैलजोडीची सर्व कामे. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडू शकतो आपल्या या मशीनला. महाराष्ट्र शासनाच्या सबसिडीसाठी सुद्धा पात्र आहे. शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या कंपनीला भेट द्या आणि लाईव्ह डेमो घेऊन आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, आता चिखल करण्यासाठी आपल्या कंपनीने असं मशीन आणलंय की काही मिनिटांमध्ये आपण भात शेतीसाठी शेत तयार करू शकतो. चिखलणीसाठी लागणाऱ्या सर्व अटॅचमेंट कंपनीकडे उपलब्ध. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडू शकतो आपल्या या मशीनला, जिच्या सहाय्याने आपण करू शकतो शेतातील सर्व कामे. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी free live demo, free home delivery, 50% subsidy, सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करून देणार. एवढ्या सगळ्या संधी आपलीच कंपनी देते, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकरी मित्रांनो, या संधीचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.